पीएम किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना फार्मर आयडी म्हणजेच ओळख क्रमांक मिळवणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. यासाठी कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार क्रमांक लिंक करणे आवश्यक असेल. शेतकऱ्यांना ओळख क्रमांक मिळवण्याची प्रक्रिया सुरू केली जात आहे आणि हे नियम आगामी हप्त्यासाठी अनिवार्य ठरले आहेत. 19व्या हप्त्यासाठी हे नियम लागू होणार नाहीत, त्यामुळे या हप्त्याचे वितरण सर्व शेतकऱ्यांना होईल. पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना ओळखपत्र आवश्यक असेल. म्हणजे मित्रांनो, 19वा हप्ता तुम्हाला ह्या फेब्रुवारीमध्ये महिन्यामध्ये मिळेल, परंतु 20व्या हप्त्यासाठी तुम्हाला ओळखपत्र हे अनिवार्य ठरणार आहे. तसेच नवीन नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांना पती, पत्नी आणि 18 वर्षाखालील सदस्यांची आधार नोंदणी करणे बंधनकारक आहे. जर या नियमांचे पालन न केले तर संबंधित शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा लाभ बंद होणार आहे. ओळखपत्र नसलेल्या शेतकऱ्यांचे लाभार्थी म्हणून नोंदणी रद्द केली जाऊ शकते. तुम्ही जर सरकारने दिलेल्या नियमांची अंमलबजावणी केल्यास शेतकऱ्यांना अधिक पारदर्शक, सुरक्षित लाभ मिळवता येईल. चॅनेलला आपल्या शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.